लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या पाच मतदारसंघांसाठी एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर आणि गोंदिया- भंडारा यांचा समावेश असून काल संध्याकाळी या मतदारसंघांमधला प्रचार संपला. एकूण सत्त्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून या पाचही मतदारसंघात मुख्य लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात पाहायला मिळेल. यामध्ये नागपूर इथून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विकास ठाकरे उभे आहेत. रामटेकमधून महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतले काँग्रेसचे उमेदवार शामकुमार बर्वे असा सामना आहे. चंद्रपूर इथून महायुतीतून भाजपाचे उमेदवार आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर या उभ्या आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी महायुतीतून भाजपाचे सुनील मेंढे तर महाविकास आघाडीतून काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाडोळे हे उमेदवार आहेत. गडचिरोली चिमूरमध्ये महायुतीतून भाजपा उमेदवार अशोक नेते तर महाविकास आघाडीतून काँग्रेस उमेदवार डॉक्टर नामदेव किसन हे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे गडचिरोली मतदारसंघातल्या गडचिरोली, आरमोरी, अहेरी आणि आमगाव या विधानसभा क्षेत्रातल्या प्रचारसभा दुपारी तीन वाजता थंडावल्या. पहिल्या टप्प्यातल्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून दहा हजार सहाशे बावन्न मतदान केंद्र उभारण्यात आल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. पहिल्या टप्प्यात होत असलेल्या मतदानासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली. नक्षलग्रस्त गडचिरोलीत ड्रोनद्वारे देखरेख ठेवली जाते, तसंच या मतदानासाठी सुरक्षा सैनिक तैनात करण्यात आले आहेत, अशी माहिती गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली.
फर्स्ट फेज में जो कल हमारी मतदान होने वाली है उसमें कुल पंद्रह हजार सुरक्षा बलों की तैनाती रहेगी गढ़चिरौली में. बाहर से हमें चालीस सी ए पी एफ की कंपनीज मिली हैं मतदान कराने के लिए. हमारी ऑलरेडी सैंतालीस कंपनीज इन सिटू डिप्लॉयड हैं, तीस सी आर पी एफ की कंपनी और सत्रह एस आर पी एफ की कंपनी. तो केंद्रीय बलों की कुल सत्यासी टुकड़ियां हमारे पास मतदान कराने के लिए मौजूद रहेंगी. उसके अलावा डेढ़ हजार सुरक्षा बल हमें बाहर से मिले हैं, डेढ़ हजार होमगार्ड्स हमें बाहर से मिले हैं. कुल हमारी इंटरनल डिप्लॉयमेंट ग्यारह हजार लोगों की, तो ऑन ग्राउंड उस दिन पंद्रह हजार लोगों की डिप्लॉयमेंट रहेगी. कुल दो सौ छह बूथ्स हैं जिसकी हम दो दिन से हेलीड्रॉप कर रहे हैं और इंडियन एयरफोर्स के छह एम आई सेवनटीन के हेलीकॉप्टर्स आए हुए हैं इसमें मदद करने के लिए. तो ई वी एम और पोलिंग पार्टीज ऐसे आठ सौ चौबीस लोगों की हम उस संवेदनशील और अति संवेदनशील ठिकान हम हेलीकॉप्टर से ड्रॉपिंग कर रहे हैं ताकि उनकी सुरक्षा को लेकर के कोई भी धोखा नहीं हो. इसके अलावा हमारी एक सौ तीस ड्रोन्स की फ्लीट है गढ़चिरौली पुलिस की, जो आकाश से पूरे चप्पे चप्पे पे जहां जहां पे भी चुनाव होंगे वहां पे उनकी उन पे नजर रखे रखेगी.